रायगड लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलेल्या जनतेचे ऋण व्यक्त करण्यासाठी आज खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथून आभार दौऱ्याची सुरुवात केली. या आभार सभेला संबोधताना खासदार तटकरे म्हणाले की कसोटीची पहिली निवडणूक होती असं सांगतानाच रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार सुज्ञ आहेत याबद्दल माझ्या मनात मात्र शंका नव्हती. राज्यात काही झालं तरी रायगड मतदारसंघात नक्कीच चमत्कार घडेल असा विश्वास होता आणि मला इथल्या जनतेची, मतदारांची भक्कम साथ मिळाली. पेणकरांनीही पहिल्या फेरीपासूनच माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरलाय. त्याबद्दल पेण विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे ऋण यावेळी तटकरे यांनी व्यक्त केले.
प्रमाण किंवा रोजगाराची संबंध व्यवस्था ही शेजारच्या मुंबई आणि नवी मुंबईच्या परिसरात असल्यामुळे आपल्याकडची सुद्धा स्थिती तशाच पद्धतीने असू शकते. याच्यासाठी काही ना काहीतरी वेगळी रोजगाराची साधनं निर्माण करण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्या सर्वांना प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करावी. अशा या अनेक गोष्टींची कामं ही पुढच्या कालावधीमध्ये कालबद्ध पद्धतीने निश्चितपणे त्या ठिकाणी केली जाईल. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो, या संबंध संक्रमणाच्या कालावधीमध्ये अनेक राजकीय विश्लेषकांनी या मतदारसंघातून आपण मोठ्या फरकाने पराभूत होऊ असं विश्लेषण केलेलं असताना सुद्धा तितक्याच फरकाने विजय करण्याचं काम या मतदारसंघातल्या जनतेने केल्याच्यामुळे आणि केंद्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला मोदी साहेबांचं सरकार त्या ठिकाणी येतं त्यावेळेला तर ही जबाबदारी अधिक माझ्यासारख्या कार्यकर्त्याची वाढते आहे. तीन महिने आता आपलं सरकार विधानसभेच्या वेळेला आहेच. विधानसभाच्या निवडणुका झाल्याच्या नंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये आज जेवढं बहुमत आहे तेवढ्या बहुमताने महायुतीचं सरकार आपल्याला आणायचंच आहे. या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागावं एवढीच विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. वाशी भागातला सुद्धा पाण्याचा प्रश्न आहे, ज्यांच्यासाठी उपोषण झालं त्यावेळेला मी भेटायला आलो, मला कळलं नाही की माणसं का बदलतात, कळू शकलं नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये बदल व्हायचा असेल कोणाच्या मनामध्ये झाला तरी माझ्या मनामध्ये काय वेगळा राग अजिबात असेल काही कारण नाही. पण ज्यांचे वारंवार फोन मी यावं अशासाठी होते, ज्यांचे वारंवार फोन सुप्रभा मिळण्यासाठी होते, ते काम रविशेठ फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्यामुळे होऊ शकलं हे मला आजच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. तुमच्याही त्याला अनुकूलता होती म्हणून तुम्ही सभागृहात बोलला, अनेकांनी सभागृहामध्ये त्या ठिकाणी बोलला, पण जी कृती समिती माझ्याजवळ बोलत होती ती निवडणूक लागल्यावर मात्र कुठं गेली हे काय गणित मला काय कळलं नाही. तर ते जाऊ द्या, ते बाजूला गेले तरी सुद्धा त्या भागाने तुम्ही पाठीमागे उभी केली ताकद मनामध्ये ठेवत तितक्याच पद्धतीचं मताधिक्य दिलंय. पण कोण कुठं गेलं आता आपली समिती तयार करा. मी आपल्याला आश्वस्त करतो रविशेठच्या माध्यमातून, धैर्यशील दादाच्या माध्यमातून त्या कामाची सुद्धा जी काही निविदा काढायची असेल ती सुद्धा शंभर टक्के रविशेठच्या नेतृत्वाखाली काढली जाईल असं शब्द सुद्धा आज या ठिकाणी या ठिकाणी मी देऊ. थोडासा एक संभ्रम किंवा एक संशय किंवा एक असंतोष तेव्हा एम I D सीच्या वतीमध्ये त्या ठिकाणी झालं. म्हणजे वडकरचा परिसर असेल, उलवी असेल, वेळप असेल, धारावी असेल, या सगळ्या परिसरात. आणि अलिबागमधले पुढारी आहेत, त्यांना काही काम नसल्याच्यानंतर ते तिथेही येतात आणि वाशीला येतात. आता अलिबागला गेल्यानंतर मी अलिबागचं बोललो, ते तर सांगत होते रवी शेठला की अलिबागमध्ये चाळीस हजाराचं मताधिक्य आहे आणि पेणमध्ये पंचवीस हजार तुम्ही मायनस आहात, श्रीवर्धनमध्ये मध्ये मायनस आहे असं सांगत होते. कोण काय ते त्यांना माहिती नाही, मला माहिती. आता आम्ही काय सगळेजण काय त्याच्यातलं काय उघड करतो अशातला काय भाग नाही, तर तसं नाही. त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असेल तेच काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. तुमचा हक्क अबाधित ठेवून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जे करण्याच्या दृष्टिकोनातून सामुदायिकरित्या आपण या ठिकाणी ठरवाल ते करण्याची बांधिलकी त्या ठिकाणी स्वच्छपणाची राहील, एवढा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो.